अयोध्यातील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर आणि विधानसभा प्रमुख महेंद्र गंधे यांच्या हस्ते विकास social फाउंडेशन आणि विशाल खैरे यांच्या वतीने प्रभाग पंधरामध्ये अकरा हजार पणती वाटप करण्याचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी कुंडलित गदादे, दत्ता गाडळकर, विजय गायकवाड, संदेश रपारिया, सुरेश लालबागे, नितीन मेहत्रे, लक्ष्मीकांत तिवारी, मल्हार गंधे, सुरेखा विशाल खैरे, अश्विनी विजय गायकवाड आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अयोध्येतील श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा हा सर्वांसाठी आनंदी क्षण आहे. यानिमित्त घरोघरी आपापल्या भागातील मंदिरात या सोहळ्याची जय्यत तयारी होत आहे. विशाल खैरे यांनी या सोहळ्यात सर्व नागरिकांनी सहभागी होण्यासाठी पणती वाटप करण्याचा उपक्रम कौतुकास्पद असाच आहे. यानिमित्त प्रत्येक घर मंदिर उजळून निघणार आहे, असे यावेळी बोलताना ॲडव्होकेट आगरकर म्हणाले. तर श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त विशाल खैरे यांच्या पणती वाटपाच्या उपक्रमामुळे नागरिक या सोहळ्यात उत्साहात सहभागी होतील आणि हा सोहळा अभूतपूर्व होईल असा विश्वास महेंद्र गंधे यांनी व्यक्त केला. या संदर्भात विशाल खैरे आणि भारतीय जनता पक्षाचे विधानसभा प्रमुख महेंद्र गंधे यांनी अधिक माहिती दिली.
येत्या बावीस जानेवारी रोजी राम मंदिर अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा होणार असल्याकारणाने आज आमचे भारतीय जनता पार्टी युवा वॉरियर व पूर्ण पदाधिकारी विजय गायकवाड, पुंडलिकराव गदादे, सुरेश लालबागे, संदेश शेठ रापरिया, विजयजी घासे, पंडितजी खुडे यांच्या संयुक्त विद्यमानाने श्री अभयजी आगरकर हे शहर जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक पंधरामध्ये दिवे वाटप म्हणजेच पंथी बावीस येत्या बावीस जानेवारी रोजी संध्याकाळी स सर्व प्रभागातील नागरिकांना पंथी वाटप हे क करत असल्या कारणाने त्यांनी त्यावेळेस मोठ्या उत्साहात दिवे लावून दिवाळीसारखे हा दिवस साजरा करावा.
बावीस जानेवारी रोजी प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा सोहळा होत आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने स्टेशन रोड परिसरातील भारतीय जनता पार्टीचे नेते विशालजी खैरे, त्यांचे स्नेही श्री घासे, सौ खैरे, विजू गायकवाड, कुर्धने या सर्वांनी मिळून या भागामध्ये प्रत्येक घराघरात जाऊन राम मंदिराचं स्टिकर, अकरा हजार पणत्यांचं वाटप आणि प्रत्येक घरामध्ये अक्षताचं वाटप केलेलं आहे. त्या दिवशी श्री खैरे यांच्या वतीनं प्रभागामध्ये सर्व नागरिकांना महाप्रसादाचं देखील आयोजन केलेलं आहे. माझी आपणा सर्वांस विनंती आहे की या दिवशी दिवाळीच्या काळात आपण ज्या पद्धतीचं घरावर रोषणाई करतो, रांगोळ्या काढतो, आपल्या घरावर भगवा झेंडा लावतो, त्या पद्धतीचं आपण काम करावं. आपणा सर्वांना येणाऱ्या राम मंदिराच्या सोहळ्याच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.